आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant.
Pimpalgaon शहरात अवकाळीचा तडाखा, ढगाळ वातावरणामुळे हलक्या पावसाच्या सरी बरसल्या. द्राक्ष शेतीसह इतर पिकांचे देखील मोठे नुकसान होण्याची शक्यता. हवामान खात्याने अंदाज वर्तवल्यानुसार गेल्या दोन चार दिवसापासून जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या, तर काही भागात विजांच्या कडकडासह झालेल्या जोरदार पावसाने शेती पिकाचे मोठे नुकसान झाल्याचे चित्र दिसत आहे. जिल्ह्यातील काही भागात गारपीट झाल्यामुळे नुकसान अधिक झाले आहे. विशेषतः शेतीतील कांदा आणि द्राक्ष पिकाला मोठा फटका बसला आहे. तर आज गुरुवार दिनांक तीन रोजी सायंकाळी सहा वाजता पिंपळगाव आणि परिसरात पावसाची रिपरिप सुरू झाली. गेल्या दोन चार दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने शेतकरी मोठ्या चिंतेत आहे आणि सायंकाळच्या सुमारास झालेल्या अवकाळी पावसाने कांदा, द्राक्ष, गहू, हरभरा, आंबा आदी पिकांना मोठा फ- फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.